निवेदिता ताईचं आगमन झालंय. हाय हाय ताई, तुमचं लाईव्हवरती हार्दिक स्वागत, हार्दिक अभिनंदन. <clears throat> बोला. एक नंबर लाईक डन केल्याबद्दल धन्यवाद. नमस्कार, शुभरात्री. <clears throat> दादा मला हाय, मला वाटलं ताई आहे का? हो, ताई पण आहेत, पण मी आता आलो होतो इकडं मग इथं शेतकरी त्यांची मोटर चालू करायला. ताई कुठे आहे? ताई पण आहेत बरं का. चाललाय स्वयंपाक पलीकडं. आणि बघा मी आता आलो आहे उजेडामध्ये. तर मोटर चालू करायची होती.
तर ताई पण आहेत त्या बाजूला. <clears throat> तर चाललोय मी आता तिकडं. तर बघा इकडं लावलेली लाईट आणि ह्या बाजूला चाललाय आपला आमचा स्वयंपाक. मी आज जेवण झाले बरं का निवेदिता ताई, तुमचं झाले का जेवण? आज आहे शनिवार, आज डाळ भात चपाती भाकरी चालू आहेत आपल्या मॉन्टीसाठी आणि पिलूसाठी. हे बघा
कशी निविताई, बरं वाटतंय का नाही तुम्हाला?
बाजरीच्या भाकरी
मी ह्या चपात्या बनवल्या निविताई,
आणि हे बघा चपात्या पण बनवल्यात.
हे याच्यात डाळ
हे बघा इथे डाळ आहे
आणि येऊ का इथं भात आहे, इथं भात आहे, <laughs>
आणि याच्यामध्ये बघा भात आहे.
डाळ भात चपाती आणि शेंगदाण्याची चटणी.
Notification hi hi, welcome to live. Notification नाम बताइए अपना प्लीज.
निविताई बरं वाटतंय का? गोळ्या घे आणि जेवण डाळ भात खा, नाहीतर ये जेवायला वाड्यावर.
निवेदिता ताई म्हणत आहे जय मल्हार जय मल्हार जय मल्हार जय मल्हार ताई.
निविताई जेवायला ये वाड्यावर मस्त पैकी.
लाईव्हवरती हार्दिक स्वागत, हार्दिक अभिनंदन सर्वांचं. आणि बघा आपल्या पिलूला आता त्याचा नाश्ता दिलेला आहे, बाजरीची भाकरी, <clears throat> डाळ भात भाकरी असा मेनू क असा का मेनू? अहो कुत्र्यांसाठी भाकरी ताई त्या, डाळ भात चपाती.
भाकरी बाजरी चपाती डाळ भात आपल्याला आणि कुत्र्यांना बघा
हे बघा तिकडे चपात्या आहेत आणि कुत्र्यांना ना हे बघा याला याला आहे ना भात चपाती आवडत नाही पिलूला, पिलूला चपाती आवडत नाही, मोंटीला लई चपाती आवडते. आणि हे बघा हा मंत्री, याला याला काही पण लागत आहे, काही पण चालतंय त्याला.
त्याला पण भाकरच लागते, पण तरी त्यांना भाकरीच बनावं लागते ग ताई, भाकरीच बनावं लागतात त्यांना जास्त.
आणि निवेदिता ताई म्हणताय हो ये ताई येतो.
हे बघ ना, ह्या चपात्या केल्या ग ताई,
हे बघा निवेदिता ताई चपात्या बनवल्या ते बघा, हे बघा या चपात्या, डाळ भात चपाती आपल्यासाठी आणि मॉन्टीसाठी आणि पिलूसाठी आणि याच्यासाठी.
हे बघ ह्या चपात्या आहे आपल्याला आणि त्यांना भाकरी बनवल्यात आणि भात भाकरी. वाड्यावर आल्यावर जेवण.
चिरोई दादा म्हणत आहे सूप पित आहे निवी निविताई तुझी. हो का, सूप कसलं, व्हेज सूप का नॉन व्हेज सूप? आणि राणीताईंचं आगमन झाले.
सगळे
राणीताई म्हणत आहे जेवण जेवण आलेच जेवायला. हो चालतंय राणीताई.
बुलेट का बुलेट या जेवायला.
रॉयल इनफिल्ड बुलेट बुलेट ताई या जेवण करायला नक्कीच या. निवेदिता ताई म्हणताय सर्वांचं सर्वांचं वेगळं आहे. हो हो वेगळं म्हणजे ना पिलूला चपाती आवडतच नाही निवेदिता ताई, तो उपाशी राहतो पण चपाती खात नाही.
त्याला नाही चपाती आवडत ताई, मग ते
मग त्याला बिस्किटचा बिस्किट टाकावं लागतं किंवा मग
काही चपात्या बनवायच्या, काही भाकरी बनवायच्या.
आणि मॉन्टीला जर चपाती असेल त्या दिवशी चपाती आणि भात, तर तो त्या दिवशी भाकर खात नाही. त्याने जर चपाती आणि भात बघितलं ना, त्याच्या लक्षात येतं, तो लगेच भातच का ते.
वरण पण कळत नाही ताई त्याला, वरण केलेलं पण समजतंय.
हा, त्याला एका प्लेटमध्ये वरण ठेवल्याशिवाय तो बसतच नाही, पुढे येऊन बसणार. आता तुम्हाला आता लाईव्ह चालूच आहे, तर बघा तुम्ही आता इथं बसलाय बरं का मॉन्टी, इथं बसलाय, आता खातोय तो. आणि बघा त्याचं झाल्यानंतर तेव्हा तो इथं बसन.
<laughs> त्याला वाटतं आता पण लक्ष.
त्याला क त्याने कढई बघितली, कढईमध्ये बघितलं ना वरण आहे, तर तो वरण खाल्ल्याशिवाय, वरण त्याला दिल्याशिवाय तो शांत बसत नाही. तर त्यांची कढई एक छोटीशी अशी डिश, त्याच्यामध्ये त्याला ठेवा ठेवावं लागतं त्यांना, म्हणजे मॉन्टीला. त्याला बा मसाले भात आणि वरण खूप आवडते. मला पण नाही माहिती कोणतं सूप पित आहे दादा म्हणत आहे.
<laughs> कृष्णा दादा जेवायला ये.
आणि निवेदिता ताई म्हणत आहे चिकन सूप पिते. हो चालतंय, चिकन सूप म्हटल्यावर प्या. उद्या तर संडेच आहे. बाई वेगळाच प्रकार म्हणत आहे राणीताई.
<laughs>
राणीताई अहो लय सिस्टमॅटिक आहे इथं, प्रत्येकाची चिरई दादा हसत आहे. सगळ्यांचं वेगळंच हे राणीताई. ज्याच्या त्याच्या आवडीनुसार नसलं तर मूळ पिलू तर खातच नाही, मग लांब जाऊन बसणार. आणि मॉन्टी खातो पण त्याला दिल्याशिवाय तो शांत नाही बसणार. पिलू तो डायरेक्ट माणसासारखाच रुसून बसतोय. <clears throat> तर बोला सर्वांनी, सर्वांचं लाईव्हवरती हार्दिक स्वागत. राणीताई हसत आहे. राणीताई काय हसता?
तुला जेवण केलं का?
जेवण करायला या. या सर्वांनी जेवण करायला वाड्यावरती. मंत्री आता बस शांत बस खाली. राणीताई काय आज काय मेनू आहे तुमच्याकडं? निवेदिता ताई पित आहे चिकन चिकन सूप. तर राणी तुमच्याकडं काय आहे?
कृष्णा दादा जेवायला ये ना.
चिरई दादा या जेवण करायला.
रात्रभर मोटर चालू राहते.
हम्म. निवेदिता ताई म्हणताय राणे तू नको तो प्रकार बघू, गप जेव तू. राणी ताई म्हणत आहे वांग भात भाकरी खास नाही काही, कंटाळा आलाय आज. हो का? वांग्याची भाजी आणि भात आणि भाकरी छान मेनू आहे राणीताई. चिरई दादा म्हणत चिरई दादा म्हणत आहे आलोच पळत पळत.
रानात गेल्या होत्या आज.
या या चिरई दादा, चिरई दादा या जेवण करायला.
माझ्याकडे भात पण आहे राणी ताई.
भात पण आहे आणि डाळ पण आहे, चपाती पण आहे, बाजरीची भाकर पण आहे. चार आयटम आहेत राणीताई. निवेदिता ताई चार आयटम आहेत आज. तर बोला सर्वांनी, सर्वांचं लाईव्हवरती हार्दिक स्वागत, हार्दिक अभिनंदन. निवेदिता ताई जावा. चिरोदानंतर भात लागतो मला बाबा, चपाती आवडत नाही. ओके ओके चालतंय.
या काय एवढा तांदूळ आहे आपल्याकडे बारीतला, या लगेच शिजू आपण परत.
चिरोदादा या. राणीताई म्हणताय दादू दमाने पळ, पडशील कुठे. <laughs> बरोबर आहे बरं का राणीताई तुमचं. चिरोदादा बरोबर फास्ट पळत निघलेत. तर इथं रस्त्याने वडा आहे पलीकडून, वड दमाने या, नाही तर पळत पळत येशान पडशान. राणीताई नवीन व्हिडिओ टाकता का नाही तुम्ही? नोटिफिकेशन काही भेटत नाही, पाहायला भेट पण भेटत नाही. राणीताई नवीन शॉर्ट व्हिडिओला कमेंट करून ठेवा एक दोन. नवीन व्हिडिओ पाहिलेच नाही.
निविताईची पण दाखवा ना मला कशी व्हिडिओ आहे.
आणि निवेदिता ताई तुम्ही पण हे करून ठेवा, शॉर्ट व्हिडिओला कमेंट करून ठेवा. राणीताई म्हणते सावकाश सुप्पी ग.
निविताई व्हिडिओ टाक ना एखादा, म्हणजे मला बघायला भेटल.
निवेदिता ताई एका दोन व्हिडिओ. निवेदिता ताई म्हणत आहे झालं पिऊन राणी. राणी ताई आणि चिरवी दादा हसत आहे. ए मंत्री वय बाजूला गेला, अजून भाकर असले टाकरे. आता का अंधारात मी पडन दादू, आता का अंधारात मी पडन दादू. निवेदिता काय बोलते समजले नाही दादा, तुमचा आवाज अडकला होता, काहीतरी सांगत होते. <clears throat> Nivedita ताई व्हिडिओ टाका ना, व्हिडिओ व्हिडिओला माझ्या कमेंट करा, तुमच्या माझ्या व्हिडिओला कमेंट करा.
मला बघायचंय तुम्हाला.
तुमच्या ताईला तुमचे व्हिडिओ बघायचे तर तुमचे व्हिडिओ सापडत नाही आम्हाला. तर तुमच्या ताई म्हणत आहे कुठे,
हंड्यापाशी कुठं
तुमच्या ताई म्हणती व्हिडिओला कमेंट टाका, म्हणजे मग हे होईन, व्हिडिओ बघता येतील. आणि सुनीता ताईंचं आगमन झाले, लाईक डन. परिताई परिताई म्हणत आहे दादा नमस्कार नमस्कार. चिरवी दादा हसत आहे. सुनीता ताई म्हणत आहे लाईक डन. राणीताई म्हणत आहे मी नाही व्हिडिओ टाकत आहे, ते डिलीट केलेत, कुठे व्हिडिओ आपल्याला नाही इंटरेस्ट व्हिडिओ वगैरे, आता रानातले काम चालू आहे, कुठे व्हिडिओ काढत बसा, ते सहज टाकले होते लाईव्ह घेण्यासाठी, आपल्याला बोलण्यासाठी. हो चालते चालते राणीताई.
परिताई जेवाय
आणि परिताई बघा तुमच्या वहिनीचं चाललंय जेवण, चपाती बाजरीची भाकरी. हे बघा इथं डाळ आहे बरं का परिताई ही, तर जास्त मोबाईलमध्ये हे दिसते. हे बघा डाळ आहे, याच्यामध्ये भात आहे आणि इथं चपाती.
आणि या चपात्या आहे.
तर या परिताई जेवण करायला. दादा झालं का जेवण?
काय बनवलंय आज?
हो परिताई माझं झालंय. निवेदिता ताई म्हणत आहे मी केले आहे दादा कमेंट व्हिडिओला. ओके ओके चालते निवेदिता ताई, धन्यवाद. राणीताई म्हणत आहे मी मुंबईला जाणार आहे वहिनी, येता का?
<laughs>
राणीताई मग या इकडून मुंबईला जा जाणार आहे तर तुम्हाला इकडूनच जावं लागतं पुण्यावरून, तर पुण्यावरून जवळ आहे आमचं गाव. निवेदिताई पण आय डीने टाकलेत. हो चालतंय चालतंय निवेदिताई, ते माझ्या आय डीने टाकते कमेंट दादा. हो ज्या I D तुमचं चॅनल आहे ना त्या <clears throat> Rane ये माझ्याकडे. निवेदिताई म्हणताय राणे ये माझ्याकडे. आपल्या परिताई म्हणत आहे छान छान करा निवांत. हो हो चालतंय, निवांतच चाललंय.
तुम्ही जेवल्या का
परिताई तुमचं झालंय का जेवण?
नंदनबाई? जेवल्या का तुम्ही?
आणि परिताई तुम्ही पण या भेटायला आम्हाला.
परिताई लालबागलाय.
मग लालबाग मुंबईलाच आहे ना. सुनीता ताई म्हणत आहे छान छान करा निवांत. राणीताई म्हणत आहे वहिनीचे दादाचे व्हिडिओ बघा, वहिनी लक्ष ठेवते दादावर, झोपेत एक डोळ्याने हळूच बघते काय करतोय. म म्हणजे काय कळालं नाही राणीताई.
बुलेट निमिताई त्यांचे म्हणत असतील.
चिरई दादा म्हणताय बायको फोन करू. आणि सुनीता ताई आपल्या परिताई म्हणत आहे नाही अजून स्वयंपाक सुरू आहे. राणीताई तर हो येणार आहे की, या वहिनींना पण घेऊन येते की सोबत मेंढरं पण आणते गार्डनला. आणि गार्डनच्या हरळ खायला लावायची का तिथं? राणीताई म्हणत आहे दादू हसत आहे. सुनीताताई म्हणत आहे दादा कुठे तुम्ही कुठे आहात? म्हणजे परिताई मला काय कळलं नाही तुम्ही कुठे आहात म्हणजे. मी पण इथंच आहे, वाड्यावरच आहे मी आता.
वाड्यावरच आहे ताई, बकरांपाशी.
या काय लाईव्ह माझ्या हातात मोबाईल आहे आणि लाईव्ह चालू आहे. का गावाचं नाव विचारता सुनीताताई तुम्ही आम्हाला? चिरोईदादा म्हणताय राणे असं आहे. चिरोईदादा म्हणताय अरे तुझी ताई कशी नजर ठेवते बघ ना माझ्या शॉर्ट माझा शॉर्ट व्हिडिओ. राणीताई म्हणत आहे मी तर सारखेच व्हिडिओ बघत असते तो. हो का? <clears throat> तर चालतंय चालतंय. गाव अहो राणीताई आमचं गाव संगमनेर, अहिल्यानगर जिल्हा.
संगमनेर.
आळेफाटा माहिती आहे का सुनी आपलं सुनीताताई तुम्हाला? परिताई आळेफाटा माहीत आहे का तुम्हाला?
आळेफाटा आल्यावर आमच्याच घरी आलं समजा.
आळेफाटा, संगमनेर किंवा अहिल्यानगर, पुणे यापैकी कोणतं गाव माहिती तुम्हाला सांगा.
नाशिक, नाशिक पण
नाशिक पण जवळच आहे. नाशिक, आळेफाटा आणि पुणे. आ पुण्याच्या पुणे नाशिकचा मधला जवळ आहे. मग मग हो जवळ आहे आळेफाटा. माळशेज घाटामार्गे आलं का माळशेज घाटवरती चढलं का लगेच आळेफाटा.
आळेफाट्यावरून अर्धा तासाच्या आत माझ्या वाड्यावर येईल.
आळेफाट्यावरून पार निवांत स्लो आलं तरी चाळीस मिनिटात गा येतोय इथं.
या ना परिताई.
सगळेच लांब आहेत, काय करायचं आता, भेटायचं कसं? सगळे माहीत आहे, सगळं माहीत आहे. मग आळेफाट्याला आलं ना ताई, तर आलं म्हणजे आळेफाट्याला इथून वीस पंचवीस मिनिटात गाडीवर जाते, टू व्हीलरवर.
आळे फाट्यावर आल्या म्हटल्यावर वाड्यावरच आल्या परिताई, या एकदा.
आळेफाट्यावर आल्या का तुम्ही का लगेच तुम्हाला वा वाड्यावरच आल्या म्हणा.
त्या वाड्यावरच स्वयंपाक बघायला या, खायला या.
ताई या निवांत कधी उन्हाळ्याच्या सुट्ट्यांमध्ये, मुलांना सुट्ट्या लागल्या का मग या निवांत.
वहिनी उन्हाळ्याच्या सुट्टीत या बच्चा कंपनी घेऊन. तुम्हाला काही टेन्शन नाही, गाडी पण आहे आपल्याकडं.
एक दिवस एक दिवस मुक्कामी राहा, दाजींना पण घेऊन या. आणि मग वाटलं तर तो मनीषाताई मनीषाताई नेवीताई सर्वांनी या एक दिवस मुक्कामी.
मनीषा ताई आहे तिकडं, निवी ताई आहे.
तर आपलं ठरलंय बरं का, मनोज भाऊ येतीच नाही लाईव्हवरती, तर आपलं ठरलेलं आहे एकदा एक सर्व एक लाईव्ह फॅमिलीची एक मीटिंग म्हणजे अशी भेट घ्यायची. राणीताई म्हणताय नेवी वहिनी दादा असं म्हटले मी.
हा त्यांच्या व्हिडिओच बोलतात त्या, त्यांचा व्हिडिओ कळलं का?
हा हा. आणि निवेदिताताई म्हणताय काय, राणीताई म्हणताय बरं मी उद्यापासून नाही बॅलन्स संपणार आहे माझा, तरी कोणी वाट बघत बसू नका. राणीताई का हो बॅलन्स टाकून देऊ का बहिणीला?
<laughs>
बहिणीला बॅलन्स टाकून देऊ का? निवेदिताताई म्हणताय बाळूमामाच्या नावानं चांगलं, बाळूमामाच्या नावानं चांगलं, धन्यवाद. चिरोई दादा म्हणत आहे हाय, हसत आहेत, धन्यवाद. निवेदिता राणे तुझा दादू मगाशी रडत होता. संगमनेरपासून किती किलोमीटर आहे आळेफाटा आणि संगमनेरचा? सुनीताताई आम्हाला सेम आहे. सं संगमनेरपासून आमचं गाव आहे ना पंचेचाळीस किलोमीटर आहे, बेचाळीस किलोमीटर, आणि आळेफाट्यावरून सदोतीस किलोमीटर.
पण किती का अंतर आहे?
आळेफाट्यावरून कमी आहे, संगमनेरवरून बेचाळीस किलोमीटर आहे, बेचाळीस किलोमीटर.
पटकन येत रा परिताई, आम्हाला काहीच वाटत नाही जायला.
पाऊण तास लागतो आम्हाला संगमनेरला जायला, आणि आळेफाट्याला जायला पण पाऊण तासच, म्हणजे स सेम बेचाळीस आणि सदोतीस म्हणजे पाच किलोमीटरचा फरक आहे फक्त. आळेफाटा आणि संगमनेर याच्या सेंटरमध्येच आहे.
परिताई आलेल्या का कधी संगमनेरला आळे फाट्याला आलेल्या?
माझा शॉर्ट व्हिडिओ बघा ताई, तू लई हसणार. निवी कशी नजर ठेवते माझ्यावर बघा. चिरोई दादा हसत आहे आणि परिताई म्हणत आहेत एक तास म्हणायचं. हो एक तास, एक तास, एक तासात आरामशीर येते माणूस फार.
हो एक तासाच्या अगोदर येतात.
गप्प बसा, डिलीट करा तो व्हिडिओ. आणि खंडोबा प्रसन्न काय नावे संगीताताई, संगीताताई मी उन्हाळ्याच्या सुट्टीत येणार आहे संगमनेरला.
संगीता ताई
हो ना, या नक्की, या नक्की या ताई, नक्कीच या. खंडोबाच्या सा खंडोबाच्या खंडोबा प्रसन्न आय डीने संगीताताई आहेत. संगीताताई नक्कीच या. राहुल दादा म्हणत आहे जेवण झालं का वहिनी? वहिनीचं चाललंय जेवण. राहुल भाऊ
कोणते राहुल दादा
रा राहुल नान्नर नेमनर.
कोकरे? हा जेवायला या राहुल दादा. जय बाळू मामा.
जय बाळूमामा. राणीताई बहिणी वहिनी बघा एकदा खूप हसणार.
<laughs> बघते बघते, तेच म्हणायचं होतं मला.
चालतंय चालतंय. आणि आपल्या परिताई म्हणत आहे दादा स्वयंपाक करत आहे. हो चालते, पण नक्की या ताई उन्हाळ्याच्या सुट्ट्यांमध्ये नक्की या दाजींना मुलांना घेऊन भेटायला आम्हाला.
डाळ भात चपाती.
पण मी पण मुंबईला आलो तर कधी नक्की येईन.
खायला या राहुल दादा.
आणि स आपल्या संगीताताई म्हणत आहे, स राणीताई नमस्कार. राणीताई म्हणत आहे, संगीताताई हा कोणता प्रकार सांगताय? I D change सांगता ताई, I D change.
हम्म. Sangeeta येलपले नाही का ते.
हम्म. राणीताई हसत, ते संगीताताई हसत आहे. संगीताताई का हो ओळखलं नाही, माझ्या लक्षात नाही राहिले बरं का.
हं.
रडू नका बहिणी, रडायचं नसते. निवेदिता म्हणते, राणे येड्यासारखं रडत होता तो तुझा दादू राणे. संगीता म्हणते, राणीताई मी तुम्हाला सब केलं आहे, तुम्ही पण मला सब करा. आणि संगीता राणीताई म्हणत आहे, ए बाई <clears throat> रडू नकोस, रडू नको, माझं आधी डोकं फिरलंय ग, आता शांत झाली तोपर्यंत रडत बसू नकोस.
<laughs>
आणि सुनीताताई म्हणत आहे, योग असेल तेव्हा भेटू. हो हो चालते नक्कीच परिताई नक्कीच भेटू.
राहुल दादा या जेवायला. जेवण केले का राहुल दादा? एकच कमेंट करतात, कधीच काही बोलत नाही जास्त.
राणीताई म्हणते कुठे आहे कमेंट संगीताताई? तर नक्कीच परिताई आपली नक्कीच भेट होईल, केव्हाही होऊ पण.
माझ्या व्हिडिओला आहे ना. आम्हाला मी पण येणार आहे उन्हाळ्याच्या सुट्टीत मुंबईला. मनीषा ताईकडे मला बोलावले यांनी, एकटीच ये म्हटले दोन तीन दिवस, मग भेटू आपण.
राणीताई म्हणताई आहे कुठे आहे कमेंट संगीताताई? सुनीताताई तुमच्या मागे पण नेहमी कामात सुरू असतात. हो बरोबर आहे ना परिताई, उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये रिलॅक्स असतं.
उन्हाळ्याच्या सुट्टीत थोडस असतंय हो चारा चारा असतो, मज्जा आहे आता.
आता आ दोन दिवस झाले ताई, एकदम मज्जा आहे चाराची. सकाळचे निवांत मेंढ्या सोडायच्या, त्यांचे पण पोट भरतं, आपल्याला पण बरं वाटतं. आणि हे बघा चारा आहे इतकं कांद्याची पातात तुम्हाला दिसणार नाही, तर भरपूर मेंढ्यांनी दोन दिवसात पार त्यांचा.
त्यामुळेच आम्ही कोणाला पण उन्हाळ्याच्या सुट्टीतच बोलवतोय, मोदी नाही बोलवत.
आम्ही निवांत उन्हाळ्याच्या सुट्टीतच. राणीताई म्हणते वरण भात बघून भूक लागली हो, या ना मग राणीताई.
<laughs> भात लय भारी आहे.
निवेदिता म्हणताय जय बा बाळ येळकोट येळकोट जय मल्हार बाळूमामाच्या नावानं चांग भलं. आणि राणीताई म्हणत वरण भात बघून भूक लागली, चालतंय या. निवेदिता म्हणते बाळूमामाच्या नावानं चांग भलं, बाळूमामाच्या नावानं चांग भलं, जय बाळूमामा जय मल्हार.
बुलेट बघ रानात बनवले वरण.
चला बाय वहिनी, मला तिकडे मॅसेज करून ठेवून दहा वाजता बोलू. ओके ओके चालते चालते. दाजी आले असेल तर नक्कीच राणीताई स्वयंपाक बनवा किंवा दाजींना जेवण द्या. आपलं काम महत्त्वाचं आहे, आपली लाईव्ह म्हणजे काय रोजचंच असतंय. वेळात वेळ काढून तुम्ही येताय तर धन्यवाद. आणि असेच येत जा, पहिलं लक्ष द्या. राणीताई बघा बघा, तुम्हाला म्हटलं नव्हतं का?
<laughs> निवेदिता ताई
ने निविताई राणीताई बघा, तुम्हाला म्हटलं नव्हतं का पिलू मॉन्टी या बाजूने येऊन बसन, त्याचं सिस्टमच आहे. आता तो बघा इथं भाकर खाली दोघं जण बसले तिथं, इथं भाकर खाली, आणि त्याला वरण जर असेल ना तर त्याला आता तो आहे का थोडा पुढं तव्याकडं, आता तुम्हाला लाईव्ह चालू आहे तोपर्यंतच बघायला भेटन, थोडासा अजून पुढं सरकन.
त्याला वरण असलं का लगेच समजत आहे. तो आता सरकणारच नाही वरण दिल्याशिवाय.
ते बघा ऐकतोय कान्या नजरेने.
त्याला वरण केलं ना निविताई, लगेच समजतं त्या दिवशी.
कानाडोळा करून. तर तुम्हाला म मध्ये याच्या आधीच मी सांगितलं होतं का मॉन्टीची ह्या बाजूने तो जागा चेंज करून बरोबर माणसाच्या समोर येऊन बसणार.
त्याला असं वाटतं का माझ्या ध्यानात नाही राहिलं, पण माझ्या ध्यानात राहतंय त्याला वरण द्यायचं.
हा, त्याला डाळ डाळ खाल्ल्याशिवाय, डाळ चपाती जर असेल ना, त्याला त्याला डाळ खाल्ल्याशिवाय तो शांत बसत नाही.
<laughs>
बाळूमामाच्या नावानं चांगलं. राणीताई आपल्या बारामतीकर आल्यात.
अरे वा, मला जेवणच झालं होतं.
नमस्कार नमस्कार राणीताई. दाजी आले नाही अजून, एक तास आहे. हो चालते. दादा शॉर्ट व्हिडिओ टाकत जा मेंढ्यांचे या शेतातले काही. हो टाकतो ना ताई.
कोणच आहे?
परिताई ताई रोजचे चार पाच शॉर्ट व्हिडिओ असतात माझे आणि एक लॉंग मोठा व्हिडिओ असतोय, तर सर्व बघत जा. राणीताई म्हणत ताई लाईक केले जातात. राणीताई या जेवण करायला बारामतीकर.
राणीताई कशा आहेत हो?
राणीताई बघा डाळ.
खरंच चपात्या करताना आठवण झाली बरं का तुमची, पण आता विलाज नाही तिथं. म्हणलं आता लय दमत असतील त्यामुळेच वहिनी ताई येत नसते बरं का, पण फार मनातून सांगते खरंच मला तुमची आज आठवण झाली.
राणीताई थोडं काम आहे म्हणून करते काम. हो चालतंय.
आणि राणीताई ऐका, ज्या दिवशी ज्या दिवशी मला राणीताईची आठवण येईल ना त्या दिवशी राणीताई हमखास म्हणजे येतात म्हणजे येतातच.
मॉन्टी कमाल.
चपात्या करताना आठवण येईल.
आणि आपल्या राणीताई टीचर त्यांना पण यायचं बरं का उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये भेटायला. समाधान भाऊंचं आगमन झालंय. वहिनी दादा नमस्कार. आणि राणीताई आपल्या म्हणत आहे बुलेट मॉन्टी कमाल आहे तुझी. हो तुम्हाला सांगितलं ना मॉन्टी आहे बघा इथं जागा आहे ना, तो अजून थोडा पुढं सरन.
<laughs>
आणि आपले आरोटी दादांचं आगमन झालं. आरोटी दादा मला तुमची आठवण झाली होती आज व्हिडिओ बघून, तर आलेत आरोटी दादा, धन्यवाद. दाजी नमस्कार, जय मल्हार जय शिवराय.
बौराया नमस्कार.
तुमच्या ताई नमस्कार म्हणत आहे. समाधान भाऊ, समाधान भाऊ तुम्हाला पण नमस्कार.
बौराया लय दमताय का हो राक्षसाच्या बागावर?
आणि आरोटी दादा द्राक्षे खूप खाण्याची मज्जा असेल तुमची, आमचं पण आठवण काढीत जा द्राक्षे खाताना, प इथपर्यंत घेऊन तर नाही येताच येणार.
<laughs>
निवेदिता ताई म्हणत आहे बाळूमामाच्या नावानं चांगलं. आणि सुनीता ताई म्हणत आहे समाधान दादा नमस्कार. समाधान भाऊ म्हणत आहे हाय. परिताई नमस्कार. निवेदिता ताई म्हणत आहे बाळूमामाच्या नावानं चांगलं. सुनीता ताई म्हणत आहे समाधान दादा झालं का जेवण? भारत चव्हाण like done.